नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ. मी गिरगावचा लाडका मिलिंद, Shri Swami Samarth musical banjo group Girgaon Wadala यांच्या माध्यमातून आज आमचे दादा प्रथमेश दादांची आज हळद होती, त्याच्यासाठी त्यांच्या पप्पांनी दत्तात्रय सुखदरे यांनी मला गिरगावचा लाडका मिलिंद Shri Swami Samarth musical banjo group Girgaon Wadala यांना आमंत्रित केलं. त्याच्यासाठी माझ्या स्वामी समर्थ म्युझिकल ग्रुप कडून या परिवार आणि प्रथमेशच्या लग्नासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. खरोखरच ही माझ्या सरस्वतीला मी परमेश्वराला स्मरून सांगतो की खरंच या बिल्डिंगमध्ये हा चांगला परिवार आहे आणि येथे सगळे माझे जे बहीण भाऊ, लहान मुलं, माझ्या भाच्या बच्ची, आई वडील सगळे नाचत होते. सगळ्यांनी चांगला साथ दिला कलाकारांना. कलाकार जो असतो जो पब्लिक नाचवतो आणि कलाकार जो असतो ज्याच्या तालावर पब्लिक नाचतो तो कलाकार असतो. मग तो सलमान खान असू दे, कारण तुम्ही सगळे रसिक मायबाप आहेत म्हणून आम्ही कलाकार आहे. आज जर तुम्ही रसिक मायबाप आमच्या तालावर नाचायला नसते, आमच्यासाठी गुणगान आणि टाळ्या वाजवण्यासाठी नसते, तर कोणताही कलाकार असू दे, भले तो अजय अतुलचा असू दे या ए आर रहमानचा असू दे, झिरो आहे. पण तुम्ही सर्व आहेत म्हणून आम्ही आहे. त्यासाठी इथे सगळे जमलेले म्हणजे बहीण भाऊ, लहान मुलं, आई वडील आणि सुखदरे परिवार यांना मनापासून धन्यवाद देतो. माझ्या सगळ्या बहीण भावांना माझा आशीर्वाद, तुम्ही मला आशीर्वाद, प्रेम आणि दुवा असू दे. लवकरच माझी मूवी रिलीज होते आहे, माझी बायोग्राफी रिलीज होते, जुलैमध्ये माझा पिक्चर येणार आहे.
चिंतामणीचा बाप्पा.
तर जुलैमध्ये माझी बायोग्राफी दोन तास पस्तीस मिनिटाचा पिक्चर येत आहे. माझं कॅरेक्टर केलेलं आहे संतोष जुवेकर, जो सर्वांचा आवडता हिरो, जो छावा पिक्चरमध्ये आता राहायचं काम केलं संतोष जुवेकर, त्यांनी माझं कॅरेक्टर केलेलं आहे. माझा दुसरं पिक्चरमध्ये दुसरं कॅरेक्टर आहे, माझा मित्र आहे तो गौरव मोरे, फिल्टर बाळा आणि हास्य जत्रामधला. माझ्या मिसेसचा रोल केला आहे ती तन्वी शिंदे हिरोईन आहे. मी माझी दुसरी हिरोईन आहे जिने माझ्या गर्लफ्रेंडचा रोल केला आहे ती केतकी कदम, पण गर्लफ्रेंड नव्हती. मी खरोखरच तुम्हाला स्मरून सांगतो, माझा पिक्चर बघा, तुमचा भाव तुमचा मुलगा समजून माझा पिक्चर बघा. येत्या जुलैमध्ये माझा पिक्चर रिलीज होणार आहे. जर तुम्ही, मी तुमचा मराठी मुलगा आहे, थोडा भाऊक आहे, जर तुम्ही त्या लोकांचा सगळ्यांचा देवाचा तर आहे, माझ्या आईवडिलांचा आहे, पण तुमचे सगळे रसिक माझ्या बहीण भावांचा, मी एक तुमचा मराठी बांधव आहे. आज माझा जो पिक्चर चालणार आहे ते सगळं तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या कृपेमुळे. जर तुम्ही कोण नाही गेलात तर मिलिंद झिरो आहे, हिरो.
नाही नाही, आम्ही जाणार जाणार नक्की नक्की.
पुन्हा इथे जमलेल्या माझ्या सगळ्या बहीण भाऊ, आई वडील, लहान मुलांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. जय महाराष्ट्र, स्वामी समर्थ, जय हिंद.
जय.
गिरणगावच्या राजाचा.
पुढच्या महिन्यात माझं ट्रीजर येईल, पोस्टर येईल आणि ज्याला कोणाला पॉसिबल असेल तर आता माझा पहिला काय बोलतात त्याला प्रमोशन, पहिलं प्रमोशन गिरगावच्या राजाचं मुंबईतलं पहिलं पाठपूजन होते.
प्रमोशन.
मी गिरगावच्या राजावर आहे. गिरगावच्या राजाला आमच्या ग्रुपने अडतीस वर्ष विसर्जन वाजवलं आहे, सव्वीस वर्ष आगमन वाजवलेलं आहे. आमचा टॅगच तो आहे. अ, अ, एक टायटल सांगतो. मी एक मिल मजुरांचा मुलगा आहे, साहेबांना माहिती आहे, the Finlay mill लालबागला. त्या मिलमध्ये माझे वडील सर्व्हिस करत होते. I am born in brought of Wadala, but मला गिरगाव ही माझी कर्मभूमी आहे. तिथे मी मोठा झाले त्या गिरगावच्या राजाचा परमेश्वराच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आशीर्वादाने आज मी या लेवलला आलेलो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या आणि माझ्या मूवीसाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि दुवा असू द्या. मी खूप माझा पिक्चर तुम्ही बघणार ना, तुम्ही रडणार. आम्ही एक मिल मजुरांची मुलं, आम्ही खूप गरिबीतून दिवस काढलेली मुलं आहे. आजची तुम्ही तरुण पिढी, आज तुम्हाला सगळं रागू नका, तुम्हाला सगळं चांगलं मिळेल. इंग्लिश मिडियम सगळं सगळं आहे. तुम्ही बोलाल तो मोबाईल देतात आई वडील, पण आमचा काळ तो नव्हता. खाऊन झोपलेली मुलं आहे. एक दिवस देवान असे पण आम्ही बघितलं आहे की आम्ही मीठ आणि भात खाऊन झोपलेले आहे, पण देवाने आम्हाला तसंच ठेवलेलं आहे. आमचे दिवस बदललेले आहेत, माझे दिवस बदललेले आहेत आणि पुढे तुमच्या आशीर्वादाने खूप मोठा होणार. मी जरी सेलिब्रिटी झाली तरी माझे पाय जमिनीवर असणार आणि मी लालबागमध्ये पण वाजवणार. काही चुकीचं बोल असेल क्षमा आहे.